घेतो घेतो. नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO या युट्यूब चॅनलमध्ये मी नवनाथ येटे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जी एक ऑफर काढली होती, सगळ्या शेतकरी बांधवांनी त्याला उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या ऑफरचा फायदा घेण्यासाठी किंवा त्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी चक्क जळगावमधून आपल्या या NAVKRANTI AGRO agency पंढरपूरला माझे शेतकरी बांधव मित्र या ठिकाणी आलेले आहेत. आणि नुसतं येऊन त्यांनी माहिती घेतलेली नाही, तर त्यांनी दोन ट्रॅक्टर खरेदी केलेले आहेत. आणि कोणी ट्रॅक्टर खरेदी केला आणि कशा पद्धतीनं त्यांनी माहिती या ठिकाणी घेतली त्याच्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आता आपण सुरुवातीला सगळ्यांची नावं जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा, कुठून आला आपण?
भूषण रघुनाथ पाटील, शहापूर, जामनेर तालुका, जिल्हा जळगाव.
अं, तुमचं नाव सांगा.
रवींद्र बाबू गोसावी, राहणार शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तुमचं?
कन्हैया श्यामकांत गावंडे, राहणार शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तुमचं?
गणेश रघुनाथ राजपूत, राहणार शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आता हे गणेश अं, आहेत, यांनी आपला हा अपोलो ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि तुम्ही दोघांनी मिळून, तर आता तुम्ही अं, जी काय अमाऊंट भरलेली आहे ती यांनी दहा हजार रुपये भरून या ठिकाणी हा ट्रॅक्टर बुकिंग केलेला आहे. त्यानंतर तुम्ही किती भरले आणि सांगा मला, नाव काय?
भरत काशीनाथ डोंगरे, राहणार शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर चौसष्ट पंच्याऐंशी ब्याऐंशी. मी दहा हजार रुपये भरून ट्रॅक्टर बुकिंग केला.
तर तुम्हाला आता काय वाटलं बुवा इथं आल्यानंतर किंवा कशी माहिती बघितली जरा सांगा.
इथं म्हणजे त्याच्यामध्ये अं, म्हणजे असं चार फुटीमध्ये चालेल आणि जे आपल्याला व्याजबी भाव म्हणजे जे शेतकऱ्याला पाहिजे तसं मिळालं बुवा. अं, म्हणजे जास्त दुसरं ट्रॅक्टर घेऊन हाड म्हणजे तेवढं शेतकऱ्याची कॅपॅसिटी नसून हे कसं माझ्याकडे पाच एकर शेती असूनही मी समजा हे ट्रॅक्टर घेऊ शकतो आणि चालवू शकतो आणि याच्यावर समजा मी भाडंही करू शकतो समजा म्हणजे घरची शेती वळून मी दुसरी शेती करू शकतो असं म्हणजे मी मुनाफ्यात राहू शकतो समजा माझं त्याचे पैसे काढू शकतो मी. आज आज स्कीममध्ये ते मोटरसायकली दिली आहे, रोटर म्हणजे जेवढे अवजार आहे आऊत वगैरे टोटल अवजार आहे त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे मला व्यवस्थित वाटलं बुवा.
तर मी सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं, तुमचं नाव राहिलं, तुम्ही ऐकलं, दोघं तिघं ऐकलं, हा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुधाकर लक्ष्मण बरकले, राहणार शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तुम्ही या.
आकाश शिवाजी पाटील, बागदरा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आम्हाला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आणि इथं माहिती स- सर्व आज चांगली मिळाली.
तुम्ही या. नाव सांगा फक्त नाव.
वरुण पंडित न्हावी.
हा, तर मित्रांनो बघा, आपली ही सगळी गुणीजन मंडळी, चांगली मंडळी, शेतकरी मंडळी आणि आपली मित्र कंपनी. अगदी हा, युट्यूबच्या सहाय्याने तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन जरा सांगा आमच्या प्रेक्षकाला.
आम्ही युट्यूबच्या
काय बाबा इथं आल्यावर तुम्हाला माहिती मिळाली किंवा शेटजी खुर्चीतनं उठलाच नाही असं काय झालं का?
चांगलं वाटलं आम्हाला. नाही नाही तसं काहीच नाही.
सांगा, बोला बोला.
शेठ पण आमच्याशी चांगले बोलले आणि त्याच्यामुळे आम्ही एक एक बुकिंग करायसाठी आले होते. आम्ही दुसरं पण बुकिंग केलं, आम्हाला पण आनंद वाटला आणि वस्तू चांगली असल्यामुळे आम्ही दुसरं पण बुकिंग केलं.
आणि मला असं काय काय मिळालं आता तुमच्या बोलण्यात की तुमच्याकडे ट्रॅक्टर पण आहेत, कुणा कुणाकडे कुठले कुठले ट्रॅक्टर आहेत सांगा. मी तर बाहेर येतो. तुमच्याकडे कुठला ट्रॅक्टर आहे?
माझ्याकडे अर्जुन महिंद्रा आहे पाचशे पंच्याहत्तर.
बरं, तुमच्याकडे
माझ्याकडे सातशे चौवेचाळीस स्वराज आहे एक्स टी.
तुमच्याकडे
सातशे बेचाळीस आणि सातशे पस्तीस स्वराज.
बर. मग तरी सुद्धा तुम्ही मित्रांनो, मी ज्यावेळेस ज्यावेळेस आता ही ट्रॅक्टर विकतोय, शेतकरी बांधवांना देतोय, त्यावेळेस माझ्या निदर्शनास असा आलेला आहे की ज्यांनी ट्रॅक्टर पहिला त्यांच्याकडे आहे, मोठा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर धंद्यातली माहिती अनुभव आहे, अशा शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर हा अपोलो घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला ह्या ट्रॅक्टर मधला अनुभव असताना तुम्ही हा ट्रॅक्टर का घेतला, काय वाटतं?
कारण की हे अवेलेबल चांगलं आहे, काम कामगिरी चांगलं करू शकतो बा. म्हणजे जे मारा पाहिजे आपल्याला तो मारा व्यवस्थित मिळाला आणि कॅपॅसिटी पण चांगली आहे काम करायची, सर्व टोटल काम करू शकतं.
आणि जॉईंट धंदा म्हणून सण आम्ही तो स्वीकारला.
त्याच्यामुळे जैन धंदा म्हणून असं
हा, तुमचं काय नाव म्हणलं?
माझं नाव सुधाकर बरकले.
सुधाकर सर काय सांगत आहेत बघा की जॉईंट धंदा मिळाला, म्हणजे आता ह्यांच्याकडे पूर्वाचा ट्रॅक्टर आहे आणि आता हा ट्रॅक्टरनं सुद्धा शेतीमध्ये उसाला केळीला तुम्हाला आंतरमशागतीसाठी काम करतो, बरोबर?
आहे, काम करू शकतो.
अजून काय वाटतं तुम्हाला?
अजून याच्यामध्ये भरपूर फायदे होणार आहे पुढे. जसे
आता ह्या ट्रॅक्टर बरोबर काय काय तुम्हाला मिळतंय?
या ट्रॅक्टर बरोबर रोटा आहे, आऊत आहे, ते केनी आहे, म्हणजे जेवढं शेतीला लागणार म्हणजे आज नट नट सुद्धा आणायचं काम नाही.
अवजार आहे, हा.
परत मोटरसायकल आहे चार्जिंग
म्हणजे जे अन अजून बाईक सुद्धा आहे, म्हणजे कुठे डिझेल वगैरे आणायला बाईक पूर्ण टोटल, म्हणजे आज नट बोल्ट सुद्धा आणायचं काम नाही.
बरेच म्हणजे तुम्ही बाईकचा सुरुवातीला मला कोणीतरी कोटेशन असं काढलं की आम्हाला विदाउट बाईकचा ट्रॅक्टर द्या, तुम्हाला काय वाटतं बाईक मध्ये ह्याच्यामध्ये फ्री आहे असं वाटतंय का? म्हणजे म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला बाईक ट्रॅक्टर सगळे तीन लाख पंच्याण्णव ला स्वस्त वाटतंय किंवा कसं वाटतंय ते सांगा
नाही नाही
नाही,
शेतकरी.
स्वस्त वाटतंय.
आज आज म्हणजे म- मी माझ्याकडे पाच एकर मला असं रिजनेबल वाटलं बा, म्हणजे शेतकऱ्याच्या हितासाठी बुवा ते ह्या अवजार आहे आणि हे ट्रॅक्टर आहे बा, म्हणजे सामान्य माणूसही घेऊ शकतो. समजा माझा पाच एकर अं, शेती असूनही मी ते समजा मा- मी ताकद लावली तर कशामुळे, तर अवजारामुळे, म्हणजे त्याच्या स्कीम असल्यामुळे मला हरकत नाही घ्यायला.
बरोबर.
त्याचा जो मारा झाला तो योग्य आहे, योग्य मारा असल्यामुळे योग्य
हा,
काही
वाटतं.
तुम्ही हे
काही वेळेस असं होतं की आपण एकदम जोशमध्ये वस्तू घेऊन टाकतो, पण त्याचे जे लागणारे अवजार आहे ते घेऊ शकत नाही.
ते मागडे बरोबर.
आणि याच्याबरोबर ते अवजार असल्यामुळे आम्ही कोणत्याही कामाला जाऊ शकतो, शेतामध्ये कोणतेही काम करू शकतो.
हा,
म्हणजे फक्त ट्रॅक्टर बाकीचे शोरूम वाले देतात आणि आपल्या इथं शोरूमला तुम्हाला अवजार सगळं
नाही,
अवजार सहित
भेटत आहे.
संपूर्ण भेटलं. हा,
आता एक मगाशी हा
अवजार घेणं जड जातो, ट्रॅक्टर घेऊन जातो मग, पण अवजार घेणं जड जातो.
अवजार महागडे पडतात बुवा. बरोबर.
तर मित्रांनो अवजार आहे ना ते बाहेर शोरूमला देत नाहीत. आपण काय केलं, आपल्या इथं धोंडेवाडीला गाव आहे आमचं, तिथं आम्ही वर्कशॉप आहे, तिथं सगळे अवजार बनवतो. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला हे अवजार देऊ शकतोय आणि कमी पैशामध्ये. कारण कसं आहे, जास्त विक्री अशी आपल्याला करायची आहे. आणि तुम्ही सर्वप्रथम सर्व हे जे काय प्रेक्षक वर्ग आहे, तुम्ही आहे, तुमचं अभिनंदन स्वागत करतो की तुम्ही इतक्या लांबून येता. आता जळगाव काय जवळ नाही, पंढरपूर जळगाव, आणि जवळजवळ इतक्या लांबून तुम्ही आला आणि ट्रॅक्टर खरेदी केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो. आणि मित्रांनो, आता एक दुसरी एक अशी गोष्ट घडली आपल्या इथं, आपण तुम्ही आला होता बरोबर, योगायोगाची गोष्ट म्हणा की आपण इलेक्ट्रिक बाईकचं बघितलं, चार्जिंगची गाडी बघितली, तर आता मी तुम्हाला एक अशी गाडी दाखवणार आहे की जी आपल्या शोरूम मधून पाच वर्षापूर्वी खरेदी केली होती आणि ती गाडी सुस्थितीत आहे, चांगल्या स्थितीत आहे आणि त्या मॅडम गाडी चालवत आहेत. तर त्याची पण आपण तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये आपण गाडी दाखवणार आहे. तर.
बास एवढं.